नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आहे ब्रेकफास्ट रेसिपी आणि सॅटर्डे संडे आला की प्रत्येकाच्याच घरात होणारी सर्रास ही रेसिपी होते, म्हणजे idli सांबार चटणीची. तर स कशी करायची आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा, चार पेले मी तांदूळ घेतलेले आहेत. कोणत्याही प्रमाणात घेऊ शकता तुम्ही, वाटीच्या मेजरिंग कप तुमच्याकडे जे पण असेल ते. आणि एक पेला भरून उडीद डाळ घेतलेली आहे. आता हे मिश्रण पूर्ण आमचं एका टायमाला वापरलं जाणार नाही आहे, पण फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी याचं डोसे वगैरे करू शकतो. तर स्वच्छ असे चार ते पाच पाण्याने धुवून घेतलेत मी तांदूळ. त्याच्यामध्ये मग नंतर पाणी टाकून दिले भिजण्यासाठी. साधारण आता बारा एकची वेळ आहे दुपारची, तर संध्याकाळी रात्री मी डायरेक्ट आठ नऊ वाजता याचं वाटण करणार आहे. तर उडदाच्या डाळीमध्ये मी मेथीदाणे टाकलेले आहेत. साधारण पंधरा एक मेथीदाणे टाकायचे आहेत अंदाजे. माझ्या माझ्याकडून आता याच्यामध्ये थोडेसे जास्त पडलेत, मग थोडे जास्त पडल्याने जरा इडलीला पिवळसर कलर येतो, असा प्रकार होतो. तर बघा, संध्याकाळी आठ नऊ वाजता मी पाहिले तर व्यवस्थित असे तांदूळ आणि डाळ दोन्ही पण भिजली गेली. तर सुरुवातीला आपण तांदूळ बारीक करून घ्यायचे, बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि ह्या सेम प्रमाणानेच मी डोसा, उत्तप्पा, idli हे तिन्ही प्रकार करते आणि अगदी परफेक्ट होतात, काहीच पोहे वगैरे टाकायची गरज लागत नाही. तर अशा पद्धतीने साधारण तीन बॅचमध्ये आपल्याला हे तांदूळ सगळे बारीक करून घ्यायचेत. खूप जास्त रवाळ टेक्स्चर ठेवायचं नाही आहे, नॉर्मल होईल तितकं बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही रवा इडलीचा वापर करत असाल त्यासाठी पण तुम्हाला उडीद डाळीचं प्रमाण सेम ठेवायचं आहे. तर आता तांदूळ बारीक करून झाले तीन स्टेजमध्ये, डाळ पण बारीक करून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला जे पण मिक्स करायला पाणी लागेल ना, ते आपण सगळं उडीद डाळी भिजवलेलं पाणी आहे त्या पाण्याचा वापर करून आपण व्यवस्थित असं टेक्स्चर करून घ्यायचं आहे. जे पण पाणी ॲड करायचं आहे ते आत्ताच ॲड करायचं आहे, सकाळी त्याच्यामध्ये कोणतं पाणी ॲड करायचं नाही आहे. तर बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, जे डाळीचं पाणी आहे ते, आणि व्यवस्थित असं हलवून हलवून घ्यायचं आहे सगळं.
अगदी फेसाळेपर्यंत मिश्रण हे हलवून घ्यायचे, जेणेकरून सकाळी ते व्यवस्थित फर्मेंटेशन होईल आणि जे विकतचं पीठ आपल्याला बाजारामध्ये मिळतं इडलीचं, सेम त्याच पिठाचं टेक्स्चर तुम्हाला सकाळी मिळेल. जितकं आपण आता व्यवस्थित फेटून घेऊ ना त्या पद्धतीचं टेक्स्चर तुम्हाला मिळेल. आणि मीठ वगैरे मी सकाळीच टाकत असते, कारण यातलं पूर्ण पीठ वापरलं जाणार नाही आहे. तर जेवढं गरज लागेल तेवढंच काढायचं आणि मग मीठ टाकायचं. कोणताही सोड्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला. बघा, झाकण ठेवून सकाळी बघितलं तर अशा पद्धतीने म्हणजे जवळजवळ एक ते दीड वाटी पीठ खाली व्हायला गेलेलं होतं. कारण मला असं वाटलं की वातावरण पावसामुळे थोडंसं बदली झालेलं आहे, एवढं पीठ फर्मंटेशन होणार नाही, त्याच्यामध्ये बसून जाईल, पण ते खूप जास्त फर्मेंट झालं आहे आणि अगदी फेसाळलेलं त्याला टेक्स्चर आलं आहे पूर्ण मिश्रणला. त्यामुळे idli जी आहे ती आपली अण्णा स्टाईल idli, म्हणजे जे आपल्याला सायकलवर इडलीवाला जो येतो त्याच्याकडे ज्या पद्धतीची idli असते त्याच पद्धतीची मिळणार आहे. तर चटणी करून घेऊया आपण. अर्धा नारळ घेतला आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि अद्रक घेतलं आहे. तर हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि चटणी करताना मिरची आणि कोथिंबीर जी आहे ती कायम ताजी वापरायची, जेणेकरून तिचा कलर ॲज it is राहतो, हिरवागार असा कलर चटणीला येतो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, पाणी ॲड करायचं आहे आणि वाटून घ्यायची चटणी. तर बघा अशा पद्धतीने खूप जास्त एकदम बारीक चटणी वाप वाटायला जायची ना, नाही तर ती काळपट पडते. तर आता ना याच्यावर आपल्याला ना चटणीला वरून तडका नाही टाकायचा आहे, तर चटणी थोडीशी अशी शिजवून घ्यायची, म्हणजे एक उकळी येईपर्यंत. त्यासाठी ना एक पळीभर फक्त तेल टाकलं आहे, मोहरी जिरे टाकून एक हिरवी मिरची तोडून टाकली आहे, कढीपत्ता टाकला आहे. तडतडलं की हिंग टाकायचं आहे, अगदी किंचित हळद चिमूटभर इतकीच हळद टाकायची आहे. हळद का टाकायची, तर या चटणीला हिरवागार कलर राहण्यासाठी हळद टाकायची. तर गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. ही चटणी आम्ही लहान असताना आमची आई अशा पद्धतीची चटणी करायची. आता बहुधा सगळे उडपी स्टाईल डाळवं किंवा दही वगैरे टाकून चटणी करतात, ती मी मेदूवडा सांबार रेसिपीमध्ये दाखवलेली आहे. पण ह्या पद्धतीची चटणी तुम्ही अवश्य करा. बघा असे नॉर्मल तिला उकळी आलेली दिसली की गॅस बंद करायचा आहे. अगदी फाटेपर्यंत चटणी ठेवायची नाही, कारण ते मिश्रण चहा कसा आपला फाटला जातो त्या पद्धतीने हे ओलं खोबरं आहे, ते खोबरं एक साईडला आणि पाणी एक साईडला होऊ शकतं, म्हणून अगदी नॉर्मल उकळी आली की गॅस बंद करायचा. आपली चटणी रेडी आहे. आता त्या टोपातून, मोठ्या टोपातून मी मिश्रण आपल्याला जितकं गरजेचं आहे तितकं काढून घेतलं. पाण्याचा अजिबात वापर केला नाही, रात्रीच पाणी बरंचसं टाकलं होतं. व्यवस्थित असं फेटून घ्यायचं, मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि इकडे इडलीच्या कुकरमध्ये एक ग्लासभर पाणी टाकले. माझा हा खूप जवळजवळ वीस बावीस वर्षाचा कुकर आहे जुना, तो चांगला आहे म्हणून मी तोच वापरते अजून.
तर बघा पाणी ना आपण idli पात्र ज्यावेळेस कुकरमध्ये ठेवतो त्यावेळेस ते पाणी व्यवस्थित असं गरम झालेलं पाहिजे, कारण त्यानंतर फक्त आपल्याला दहा मिनिट idli शिजून द्यायची, खूप जास्त वेळ नाही. आणि खूप जास्त पण मिश्रण मी टाकत नाही, कारण अगदी मती जाड idli झाली की घशामध्ये अडकली जाते खाताना. सॉफ्ट आणि पातळ अशी idli झालेली पाहिजे, पण स्पंजी. तर त्यासाठी पाहू शकता मी अगदी गच्च भरत नाही आहे भांडं. अशा पद्धतीने मी चारही भांड्यांना तेल लावून घेतलं आणि चारही भांडी व्यवस्थित मिश्रण टाकून घेतली. झाकण लावलं आहे, फक्त बरोबर दहा मिनिट ठेवायचं आहे. वाफ यायला लागली आहे, दहा मिनिट झालेत, गॅस बंद केला आहे. नॉर्मल आता झाकण उघडून मी बघते idli तयार झाली का. दहा मिनिटानंतर गॅस बंद केल्यानंतर एक पाच मिनिट जाऊन द्यायचेत आणि बघायचे बोटाला अजिबात मिश्रण चिटकलं गेलं नाही आहे, म्हणजे idli रेडी झाली आहे. तर सगळी भांडी व्यवस्थित कुकर इडलीच्या कुकरमधून काढून घ्यायची थंड होण्यासाठी आणि idli व्यवस्थित अशी काढून घ्यायची. पाहू शकता जाळीदार आणि सॉफ्ट अशी idli झाली आहे. माझ्याकडून ब्राईटनेस थोडासा वाढला गेल्यामुळे तुम्हाला तितकी ती दिसत नाही आहे, पण खूप छान आणि सॉफ्ट अशी idli झालेली आहे. तर बघा अडीच महिन्यामध्ये ना माझे तीनशेच्या वर सबस्क्रायबर गेलेले आहेत, तर त्यासाठी सगळ्या व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबरला धन्यवाद करते. आणि ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केला नाही आहे त्यांना विनंती करते की चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने idli चटणी आणि गरमागरम सांबार असा तयार आहे. तर मी सांबारची रेसिपी दिलेली नाही आहे, medu vada सांबार रेसिपी केलेली आहे, त्याच्यामध्ये सांबारची डिटेल रेसिपी टाकलेली आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला रेसिपीची लिंक देते आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या छान छान कमेंट्स पण करा. Thank you.